वडापाव खातेली, जेसीबीने काम करतेली, पैसा आहे आमचा, दाबलेला पैसा आहे.
तुझ्या बाण दे आपला इथं.
हा? माझ्या बाणात तुम्ही दाबलाय माझा पैसा आणि बोलताय तेवढ्यात काय लेकरांनी खायला आणलं म्हणून उपकार केले काय आमच्यावर?
हम्म तर
आ?
तुझ तुझ्याकडे बघून दिलं ना लेकरासनी माया येते म्हणून दिलंय.
अहो माया येते तुम्हाला, तुम्ही सांभाळायचं म्हणलं माया येणार, आम्ही सांभाळली म्हणून आम्हाला बी माया येतेच की.
हम्म तुझ तुझी लायकी पण नाही तेवढी.
हा, तुमची लायकी आहे का?
हा असा झालाय बघितलं का डोळा?
तुमची लायकी.
काय करायचं, डोळाच वसरणं झालाय. लय मोठी रांजणवाडी झाली या. औषध गोळ्या घेतल्या तरी पण तसंच झालं. येळभर काम आहे दगदगे ना. आता पोरं तुम्हाला सांगतो, अंकिताला आणाय गेलो दिघंचीला, तिची बस आज लवकरच गेलती. रानातनं हे करून येऊन तुम्हाला सांगतो तिकडे गेलो. येताना तुम्हाला सांगतो खायला आणलं, अंकिताला खायला घेतलं होतं. पोरं म्हणली घरी आली आली मोना म्हणली पापा आम्हाला खायला द्या गे. मोना आणि बापू काय करायचं, दिलं तो का तिकडं. तो का एक एक कुरकुर आणलं होतं. लेकराला तसं करून चालत नाही हो. आणून आणूला हे आणलं होतं, मी एक्स्ट्राच आणलं होतं. लेकरा आहे ते शेवटी. तो का ती मोना खात बसले. बापू बापू कोणी खायला दिलं? पप्पानं म्हणते बघा. काय करायचं, लेकरांचं वाईट वाटतंय हो. वडापाव आणले तर खाता का? खावा खाऊ दे लेकरासनी काय. बघा वडापाव आणले तर बघा हे येताना डिगंचीतनं वडापाव घेऊन आलो. अय खाऊ दे. तो का ते आणू खाऊन घ्या गेली बघा तिथं. ए ए आणू गप घेऊन तरी खाऊ मनाच घेऊ नको.
गुढीकडे आहे गिजा. गुढी गुढीकडे आहे गिजा.
गुड आका आका तुला वडापाव खाते का? नको खाऊ दे की मनाला दिले खाऊ दे. तो दिदा यातलं खातो. पोरगी तुम्हाला सांगतो काय करायचं ते. नाही द्यायचं नाही म्हणती. गप आणू गप. बरं ती थोडं त्यातलं एक म्हणा.
श्वास मागते ती.
हा दे दे तिला दे. वडापाव खावा की पोरानो? हम्म खावा की. लईच तुम्हाला सांगतो हे. हो कसं खातील नकट्यानो. माझी माया तर करचाल का रे पोरानो? माया तर करचाल का माझे? होय पोरानो, माया तर करचाल का? होय तर म्हणते ती बघा. अहो गप्पा खाऊ द्या अण्णा.
कोंबडी.
आणि हो माझं गावलं मला. आता झोपतो, आता झोपतो मी.
अक्का खावाई वडापाव.
Unknown caller.
हम्म. इकडे आणू, जाय नको तिकडं. काय पाहिजे ऐकत तुला?
मी खात नाही.
काय घेतलं तुझं? हम्म? मग काय बघते? काय घेतलंय?
काय नाही.
कुठं काय
चप्पल काढ तिथनं कठवणं.
ये वर, हातपाय धुवून वर ये. हातपाय तोंड धु, दप्तरात ठेव.
मोना आबान दिलं नव्हतं खायला ग? आबान खायला दिलं नव्हतं तुला शाळा सोडताना?
नाही, लेकर काय गेली ती, आपण काय दिलं नव्हतं. आबाच्या मनात होतं, आबा देतो खायला.
साडी घातली त्या
हम्म.
टीचरनी हिनी तिला.
होय.
गुड्या कोण लावून आले, कुठून लावून आले? तिला तिला पांडुरंगाला तिला कुठून जाऊन आले?
शाळेत ना.
शाळेत जाऊ होतो होय, केलं का चल इकडे. ये वरी. ते आण्याला आणू का? आण्याला लय खाल्ले बा, आण्याला द्यायचं नाही,
Unknown caller.
पडशील.
आण्याला द्यायचं नाही खायला आता, हे अजिबात नाही.
आणि वडापाव खात नाही का?
धर
आणलाय मी खावा.
बापू ये.
बापू तुला खायला वडापाव खा. खायचा का? हा ये देतो.
म्हणा
काय मामी मग झाले बाजरी खुरपून?
बाजरी अजून ती खुरपून
नाही हाय अजून निमित आहे,
वडापाव आणल्यात, खावा गरम गरम.
निमित आहे अजून बाजरी.
बाबा द्या मी म्हणतो तुझं
उठ की आहे तिथं ना आता शाळेत आल्यापासून तिथेच बसली.
पैसे नाही.
हा ना, द्या इकडे पैसे, मी आणते जाऊन. हा ना, द्या की, द्या किती नोट आहे ते बघू द्या.
चल की काय
द्या की पैसे देतो म्हणता द्या.
कुठं पैसे? मी चॉकलेट दिले पोरात ग, लेकराची चॉकलेट दिली.
कशाने आला हो? हेलिकॉप्टरने?
चालत आला चालत.
आणि रातच्याला पाय दुखतो म्हणून बोंबलला तर तिथंच कुलूप घालून ठेवतो.
ते काय मी ढिला पडतो काय? मी काय ढिला पडतो?
लगा आका छान दिसते टिळ्यात.
जावायच्या बघतो की आता जावाय दोन्ही जावायच्या बघ मी चालू आहे म्हणून तो बोलतोय.
बापाला असलं कुठं कळतंय, आपली लेकरं आहे ती खायला आणाव घरात, असलं नाही. चांगल्या कामाला आडवं यायचं एवढंच बापाला कळतंय.
हा चांगले काम चांगली कामं तेवढी करतोय आम्ही ना. ए आण मला चहा नको.
वडापाव खातेली, जेसीबीने काम करतेली, पैसा आहे आमचा, दाबलेला पैसा आहे.
तुझ्या बाण ते आपला इथं.
हा? माझ्या बाणात तुम्ही दाबलाय माझा पैसा आणि बोलताय तेवढ्यात काय लेकराची खायला आणलं म्हणून उपकार केले काय आमच्यावर?
हम्म तर
हा?
तुझ तुझ्याकडे बघून दिलं ना लेकरासनी, माया इथे म्हणून दिलंय.
आव माया येते तुम्हाला, तुम्ही सांभाळायचं म्हणलं माया येणार, आम्ही सांभाळी म्हणून आम्हाला बी माया येतेच की.
हम्म तुझ तुझी लायकी पण नाही तेवढी.
हा, तुमची लायकी आहे का?
हा
तुमची लायकी लोकांची लायकी करताना आधी स्वतःचा विचार करायचा असतो, दुसऱ्याला लय बोलायचं नसतं. ही आणत नाही, ती काय करत नाही. नाही नाही, तुम्ही पैसा दिलता का आमच्या पैसे रुपड्याली नाव
सासरा जवळ सासरा
कुठनं द्याय तुला पैसा? आम्हाला तर पैसा
कुठनं? नाही नाही, कुठनं येतं म्हणजे का कसं काम करायला पैसे येते नाही या जेसीबी लावताय नाही तिथं.
मग नाही तिथं कसं लावतो?
आ नाही नाही, मी शान आता काय हॉलमध्ये टाकते बघा तुम्ही.
माझी इष्ट आहे. हा माझ्या रानात मी काय बिन करीन.
होय, सगळं तुमचंच आहे.
काय झालं? हा जाऊ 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 दिली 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 माया तिला खाऊ दे, तिला खाऊ दे,
काय झाले गाणे?
तिला खाऊ दे.